तर गुरुपौर्णिमेनिमित्त पंढरीच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संत देव भेटीचा अनुरूप सोहळा पार पडला. आषाढी एका आषाढी एकादशी यात्रेसाठी शेकडो मैलांचं अंतर पायी पायी पार करत आलेल्या पालखी सोहळ्यातील पादुकांची आज देवाच्या चरणांशी भेट झाली. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत मुक्ताबाई, संत निवृत्तीनाथ, संत सोपान काका आणि संत नामदेवांच्या पालख्या या आषाढीतील मानाच्या पालख्या म्हणून ओळखल्या जातात. हे सर्व संत वर्षातनं फक्त एकाच आषाढ पौर्णिमेला विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी येत असतात. या भेटीनंतर आषाढी यात्रेची सांगता झालेली असून पालख्यांचा परतीचा प्रवास सुरू झालाय. दरम्यान मंदिर समिती विरोधात सुरू असलेल्या आंदोलनाचा भाग म्हणून एकाही पालखीनं सत्कार स्वीकारला नाही.